श्री स्वामी समर्थ. जय शंकर. तेरा ते फेब्रुवारीला आहे गणेश जयंती. मग त्यासाठी काही उपाय करावे लागणार आहेत. घरामध्ये भरभराट होण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी आपण काही उपाय करणार आहेत, तर ते आता मी तुम्हाला सांगत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल, सबस्क्राईब करा व लाईक व शेअर बटनला क्लिक करा. तर काय करायचे, तर सर्वप्रथम आपण एकशे ऐंशी दिवस गणपतीच्या मंदिरामध्ये जाणे आहे. गणपतीच्या मंदिरामध्ये कसे, तर सकाळी लवकर उठणे, स्नान करणे व तुमच्या शेजारी जे गणपतीचे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये तुम्ही जाऊन दर्शन घ्यायचे आहे. हे बरोबर एकशे ऐंशी दिवस करायचे. म्हणजेच किती, तर आता उद्या तेरा फेब्रुवारीपासून गणेश जयंती चालू आहे. त्या तेरा फेब्रुवारीपासून ते पुढचे एकशे ऐंशी दिवस म्हणजे बरोबर सहा महिने होतात. कमी जास्त दिवस होतात, कारण की कधी तीस तारीख असतात, ते तीस तारखेचा महिना असतो, कधी एकतीसचा महिना असतो. सर्व मिळून थोडे पुढे मागे झाले तरी चालेल, पण आज तेरा फेब्रुवारीपासून ते पुढील सहा महिन्यापर्यंत हा प्रयोग करायचा आहे. तर सकाळी लवकर उठणे, स्नान करणे, चहाही प्यायचा नाही. चहाही प्यायच्या अगोदर गणपतीला जाऊन तुम्ही दर्शन करायचे आहे. तुमच्या शेजारी गणपती मंदिर वगैरे असेल तरीही तुम्ही तिथे करू शकता. गावाकडे गेला, गावाकडील तिकडच्या मंदिरामध्ये करा, पण गणपती मंदिरामध्ये जाऊनच त्याचे दर्शन घ्यायचे आहे. आणि तेच करत असताना हा मंत्र कायम आपल्या मुखामध्ये ठेवायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा मंत्र नेहमी आपल्या मुखामध्ये सतत म्हणत राहायचा आहे. त्याचप्रमाणे ज्यांना केतुग्रहांचा बिघडलेला आहे तर त्यांनीही ही पूजा करावी. त्यांचे केतुग्रह चांगला आहे, त्यांनी केले तर त्यांच्या आयुष्यामध्ये अजून भरभराट होऊ शकते. पण ज्यांचा केतुग्रह खराब आहे त्यांनी गण गणेशाची पूजा नक्की करावी. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत गणपतीची पूजा करावी, कारण की गणपती हा बुद्धीचाच आराधना देवता आहे असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे लहानांना जास्तीत जास्त मुलांना अथर्वशीर्ष म्हणण्यास सांगणे. अथर्वशीर्ष पठण केल्याने मुलांमध्ये अभ्यासामध्ये प्रगती होऊ शकते. त्यामुळे मुलांकडून जास्तीत जास्त करून अथर्वशीर्ष रोज म्हणून घ्यावे. थोडे शब्द ते ते अवघड आहेत, पण मुलांना जमत नसेल तर मोबाईलवर वगैरे तुम्ही तो लावू शकता. त्याचप्रमाणे आता आपण हे गणपतीची आराधना करायचीच आहे. त्याचप्रमाणे गणपतीचे कुटुंब हे, आता कुटुंबामध्ये कोण, गौरी, कार्तिकेय, नंदी हे सर्व आहेत. ह्या गणपतीच्या ह्या सर्वांचीही आपण मनोभावने आ आराधना करायची आहे व त्यांचे नामस्मरण करत राहायचे आहे. तर गणपती गणपतीला जास्वंदीचे फुलं आवडते. त्याचप्रमाणे रुईच्या झाडाचे, रुईचे झाड माहीतच असतील, तर रुईच्या झाडाचे जे फुलं आहे ना ते गणपतीला खूप आवडते. त्यामुळे रुईच्या झाडाचीही गणपतीला फुले व्हायची आहे.
त्याचप्रमाणे तुमच्या आसपास जर रुईचे झाड असेल तर त्या झाडाची पूजाही करायची. जेवढी तुम्ही पूजा कराल तुमच्या घरामध्ये भरभराट होईल व सर्व कार्यामध्ये प्रगती होऊन जाते. गणपतीला गणपतीला दुर्वा वाहतो आपण. दुर्वा म्हटलं तर काय, तर हराळी म्हटलं जातं. पण तीही हराळी देताना अर्पण करताना तर ते तीन पानांचेच हराळी घ्यायची आहे. काही जण काय करतात की उपटून आणतात आणि तसेच गणपतीला ठेवतात, तर ती गणपतीला गवत ठेवायचे नाही, तर तीन पानांची हराळीच गणपतीला त्याप्रमाणे करून एकवीस काड्यांचा बंच करून गणपतीला ठेवायचा आहे. आणि तोही गणपतीकडे जेव्हा आपण हराळीचा जो म्हणतो कोणी हराळी व्हायची आहे ते ठेवताना काय करायचे तर गणपतीकडे देठ करायचे व आपणाकडे त्याचे पाने करायचे आहे. याप्रमाणे आपण गणपतीची आराधना करू शकतो. हे सर्व केल्याने काय होते तर कष्ट संपते, म्हणजे तुमच्या पाठीमागे जे काही कष्ट आहेत ते पूर्णपणे निघून जाते व तुमच्या घरामध्ये भरभराट, सुख, शांती, मुलांच्या बुद्धीमध्ये फरक हे सर्व तुम्हाला जाणून येईल. त्यामुळे जेवढी गणपतीची तुम्ही आराधना करसाल तेवढे तुमच्यासाठी व तुमच्या मुलांसाठी खूप फायदेशीर आहे. गणपती हा बुद्धीचाच देवता असल्यामुळे ते सर्वांनाच बुद्धी देतो. त्यामुळे हे काही लहान मुलांनीच करावे असे नाही, तर मोठ्यांनीही हा उपाय करावा. अथर्वशीर्ष म्हणणे, गणपतीची आराधना करणे, गणपतीचा जेवढा जप करता येईल तेवढा तो जप करत राहावा. कारण की काही वेळेस आपल्याही काही विसरभोळा वगैरे होतो. लहान मोठेच म्हणत नाही की लहान मुलेच विसरतात, तर मोठ्यांचाही काही तर त्रास होतो. तर जेवढे मोठ्यांना त्रास कमी होईल ह्यासाठी जेवढी गणपतीची आराधना करसाल तेवढे तुमच्यामध्ये फरक होईल. त्यामुळे जेवढी गणपतीची तुम्ही आराधना करसाल मनोभावाने करा. उद्या जेव्हा अंगारकी चतुर्थी म्हणजेच तेरा फेब्रुवारीला गणपती जयंती आहे ना, त्या दिवसापासून तुम्ही एकशे ऐंशी दिवस जर गणपतीला जाऊन रोज नित्यनियमाने दर्शन केले तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील.